Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही खूप वर्षांपासून स्वामींची सेवा करत आहात का? तरीही स्वामींनी तुम्हाला प्रचिती दिली नाहीये का? स्वामींची खूप सेवा करूनही तुमच्या इच्छा पूर्ण होत नाहीयेत का? तुमच्या मनासारखं काही घडत नाहीये का? तुमची स्वप्न पूर्ण होत नाहीयेत का? खरंच स्वामी तुमची खूप परीक्षा बघत आहेत का हो? खरंच स्वामी आपली परीक्षा बघतात का हो? हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी आपली खूप परीक्षा घेत आहेत का? तुम्ही सेवा करून करून खूप थकला आहात का? म्हणजे आता तुम्हाला असं झालं आहे की बस बस मला आता सेवाही करायची नाहीये, मला इथे सेवा थांबवायची आहे, अशी कंडिशन तुमची झाली आहे का? कारण एवढी सेवा करूनही मला काहीच मिळत नाहीये, माझ्या मनासारखं काहीच घडत नाहीये, तर मी का सेवा करू, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये येत आहेत का? खरंच स्वामी आपली परीक्षा बघतात का हो? स्वामी आपले कोण आहेत ते सांगा मला अगोदर. स्वामी कोण आहेत आपले? तर स्वामी आपली आई आहे. आपली आई आपल्या मुलाची परीक्षा बघते का हो? तुम्ही आता ज्या आपल्या आई आहेत किंवा तुम्ही कोणाच्या तरी आई आहात, तर आपण आपल्या मुलांची परीक्षा बघतो का? आई ही कठोर होते, कठोर शब्दामध्ये काही गोष्टी सांगते, कठोर सुद्धा वागते, पण ते कशासाठी वागते, कशासाठी बोलते आपली आई? तर जीवन चांगलं घडावं यासाठी तिची धडपड असते. तर स्वामी सुद्धा आपल्या आईप्रमाणे आहेत. तर स्वामींना आपला प्रत्येक भक्त आनंदी राहावा, आपला प्रत्येक भक्ताची स्वप्न पूर्ण व्हावी असं स्वामींना वाटत असतं. तर ती आपल्याला आपली परीक्षा ते कधीच बघत नाहीत स्वामी. आपली प्रसंगी आपण काही चुका केल्या असतील, आपल्याकडून काही गोष्टी घडल्या असतील चुकीच्या, त्यावेळेस त्याची त्याची अद्दल घडवण्यासाठी स्वामी आपल्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी आपल्याला नक्कीच अद्दल घडवतील. पण आपल्या ते आपल्या चांगल्यासाठीच आहे, आपलं आयुष्य त्यामुळे चांगलंच घडणार आहे. त्यामुळे तुम्ही खरेच स्वामी भक्त असाल किंवा स्वामी भक्त आहात तर मनामध्ये स्वामींबद्दल अशी शंका कधीच आणू नका. ज्यांच्या मनामध्ये अशी शंका येते ना की स्वामी माझं काहीच ऐकत नाहीत किंवा स्वामींनी माझी आतापर्यंत काहीच इच्छा पूर्ण केलेली नाहीये, तर मी स्वामी सेवा का करू, तर मी तर म्हणेन असे जे भक्त असतील तर ते खरे स्वामी सेवेकरी नाहीतच. आपल्या देवतांबद्दल, आपल्या गुरूंबद्दल आपल्याला तेवढा विश्वास पाहिजे. आपण कितीही काही होऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, कितीही आपल्या इच्छा पूर्ण न होऊ द्या, स्वप्न पूर्ण होऊ न द्या, तरीही आपला विश्वास आपल्या देवतांवरचा कधीच डगमगायला नको पाहिजे. तर ती खरी भक्ती असते.
तर बरेच जण बघा काय करतात, काही दिवस एका देवाचं करायचं, कोणती तरी सेवा करायचं, काहीतरी इच्छा मागायच्या आणि आपली इच्छा पूर्ण झाली नाही की तिथेच परत ते सोडून द्यायचं देवाला, परत दुसऱ्या देवाची भक्ती करायचं, काहीतरी सेवा करायच्या, काहीतरी इच्छा मागायच्या, तिथेही पूर्ण झाल्या नाहीत की तिथे सेवा ती थांबवायची. तर काहींच्या अगदी आपल्या ऋतूप्रमाणे देव बदलत असतात. म्हणजे काय होतं माहितीये का, तुम्ही एका देवाकडे गेलात, त्यांच्याकडे मदतीचा हात मागितलात आणि ते मदत करण्यासाठी यायला निघतील त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या देवांकडे जाल. त्यामुळे ते अगोदरचे देव आहे तर ते तुम्हाला मदत करणं ते तिथेच थांबवतात. त्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा करताय तर पूर्ण श्रद्धेने करा, पूर्ण विश्वासाने करा. तुम्हाला आज नाही तर उद्या तुमच्या सेवेचं फळ नक्की मिळतं. आता बघा, स्वामी आपली खरीच खरंच परीक्षा करतात का हे एक स्वामी लीला सांगते, त्याच्यावरूनच तुम्ही ठरवा की खरंच स्वामी आपली परीक्षा बघतात का, आणि बघत जरी असतील तर ती परीक्षा कोणत्या गोष्टीसाठी असते, कशासाठी स्वामी आपली परीक्षा बघतात हे आपण आता बघणार आहोत. तर बघा, एक अत्यंत खूप सुंदर अशी स्वामी लीला आहे. प्रत्यक्ष स्वामींनी याबद्दल उत्तर दिलेलं आहे. तर जेव्हा स्वामी अक्कलकोटमध्ये होते तर अक्कलकोटमध्ये असताना स्वामीने अनंत लीला केलेल्या आहेत. एक प्रसंग आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, स्वामी समर्थांचे तिथे अक्कलकोटमध्ये सुद्धा अनंत भक्त होते, भरपूर भक्त होते. तर त्या भक्तापैकीच अग्निहोत्री नावाचा एक स्वामींचा कट्टर भक्त होता. तो स्वामींची खूप भक्ती करायचा, स्वामींची तो खूप सेवा करायचा, स्वामीवर पूर्ण त्याचा विश्वास होता. म्हणजे इतकं स्वामी त्याच्या प्रत्येक श्वासामध्ये स्वामीच होते, फक्त स्वामी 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 इतका तो भक्ती करायचा आणि प्रत रोज तो स्वामींच्या दर्शनासाठी यायचा. तर स्वामींचं आणि ह्या अग्निहोत्री बुवांचं नातं इतकं घट्ट होतं, म्हणजे अगदी स्वामी जेव्हा आनंदामध्ये असायचे किंवा नॉर्मल मूडमध्ये असायचे स्वामी, तेव्हा त्यांच्यासोबत कोणीही बोलू शकत असायचं असायचं. पण तेच स्वामी एकदा तापले तर त्यांचा राग एवढा भयानक होता की कोणीही सेव सेवेकरी, कोणताही भक्त स्वामींपुढे येण्यासाठी धजत नसायचा. त्यांना खूप भीती वाटायची स्वामींच्या समोर येण्यासाठी. फक्त एक व्यक्ती होता तर ते होते अग्निहोत्री बुवा, की जे स्वामींना शांत करू शकत होते. तर अशा वेळी स्वामी कधी असे रागावलेले असतील तर ते अग्निहोत्री बुवांना तेव्हा बोलवलं जायचं आणि फक्त या अग्निहोत्री बुवामध्येच अशी धाडस होती की स्वामींना शांत करू शकत होते.
तर असं खूप चांगलं दोघांचं नातं होतं, एक आगळं वेगळं खूप सुंदर असं दोघांचं नातं होतं. अग्निहोत्री बुवा स्वामींच्या दर्शनासाठी रोज यायचे. ते ज्या वेळेमध्ये यायचे त्यावेळेस इतर भक्तही स्वामींच्या दर्शन घेत असायचे. आणि ना स्वामी त्या इतर भक्तांना आता ज्या स्वामींजवळ जे काही प्रसाद असेल, तर पेढा असेल, बर्फी असेल, काहीही असेल, तर ते प्रत्येक से भक्तांना स्वामी त्यांना प्रसाद द्यायचे, पण फक्त अग्निहोत्री बुवांना ते प्रसाद द्यायचे नाही. तर कधी अग्निहोत्री बुवांच्या मनामध्ये सुद्धा तशी काही शंका आलेली नव्हती, कारण इतर भक्तांना द्यायचे ते बघायचे, पण कधीच त्यांना वाटलं नाही की मला पण प्रसाद मिळावा स्वामींकडून. पण एकदा खूप दिवस असेच झाले तर त्यांच्या मनामध्ये कुठेतरी वाटलं की स्वामी मला का पेढा देत नाहीयेत, किंवा मला आज स्वामींकडून पेढा हा घ्यायचाच आहे आणि मी जर तो मला पेढा मिळाला तर मी तृप्त होईन होईन असं त्यांच्या मनामध्ये विचार आला. आता स्वामी तर आपले ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना ही गोष्ट नक्कीच कळणार होती. त्या वेळेस अग्निहोत्री बुवा जेव्हा स्वामींच्या दर्शनासाठी आले तर स्वामी डोळे बंद करून बसलेले होते, म्हणजे अगदी झोपेच्या अवस्थेमध्ये स्वामी होते. स्वामी जेव्हा झोपलेले असायचे तेव्हा स्वामींना उठवण्याची कोणाचीच ताकद नव्हती, कोणाचंच धाडस व्हायचं नाही. त्यामुळे अग्निहोत्री बुवा खूप वेळ वाट बघत वाट बघत थांबायचे, स्वामींच्या दर्शनासाठी खूप वेळ वाट बघायचे, पण स्वामी काही उठायचे नाहीत आणि वाट बघून बघून अग्निहोत्री बुवा हे परत जायचे. असं कंटिन्यू घडलं, कंटिन्यू म्हणजे एकदा सुद्धा स्वामींनी त्यांना दर्शन दिलं नाही. तर आता एका सेवेकऱ्यासाठी म्हणजे जो स्वामी भक्त आहे, स्वामी सेवेकरी आहे, तर स्वामी प्रत्यक्ष आपल्या गुरूंचं, आपल्या देवांचं असं दर्शन आपल्याला होत नसेल तर आपल्याला किती त्रास होतो हे तुमच्यापासून अगदी माझ्यापर्यंत हे सगळ्यांना आपण ते भावना समजू शकतो. तर त्यांना इतकं वाईट वाटायला लागलं की स्वामी मला दर्शन का देत नाहीयेत. तर त्यांनी ना अग्निहोत्री बुवानी थोडं आपलं काय चुकलं आहे, आपण काय चुकीचं वागलो आहोत याबद्दल त्यांनी थोडं पडताळून बघितलं. तर त्यांना तेव्हा क्लिक झालं की मी स्वामींना म्हणजे माझ्या मनामध्ये विचार आला होता की मी स्वामींकडून मला पेढा भेटावा, यामुळे माझ्याशी स्वामी असे वागत आहेत. खूप वाईट वाटलं, का मनामध्ये असा विचार आणला असं, यामुळे त्यांना त्यांना खूप खूप वाईट वाटलं. नंतर एकदा अग्निकुंडलासाठी गौऱ्या लागणार होत्या, शेणाच्या गौऱ्या लागणार होत्या, त्यासाठी अग्निहोत्री बुवा हे तिथल्या बागेतील शेण गोळा करण्यासाठी गेले आणि त्याच वेळेस स्वामी महाराज सुद्धा तिथेच होते. स्वामी महाराज अग्निहोत्री बुवांना बघून ते लगेच डोळे बंद करणार, पण अग्निहोत्री बुवा स्वामींना म्हणाले, खूप स्वामी पुढे रडले, स्वामी मला माफ करा, माझं चुकलं, मी मनामध्ये पेढा भेट भेटावा यासाठी मनामध्ये मला भाव निर्माण झाला, तर माझं खूप चुकलं महाराज, आणि मी याच्या पुढे मी कधीच पेढा खा म्हणजे पेढा मला मिळावा अशी कधीच अपेक्षा करणार नाही. आणि ते शेण जे गोळा करत होते तर ते हातात शेण घेऊन घेऊनच म्हणाले की हे केव्हा माझ्या मनामध्ये हा विचार येईल की मी पेढा मला मिळावा, त्यावेळेस मी हा हे शेण मी खाईन, असं अग्निहोत्री बुवा स्वामींना म्हणाले. स्वामींनी हसून त्यांना उत्तर दिलं, अरे मी तर तुझ्यासाठी खूप मोठा प्रसाद देण्याचा विचार करत आहे आणि तू या काय या पेढ्यामध्ये काय तुझं मन गुंतून गेलं आहे, असं जेव्हा म्हणाले स्वामी, तर अग्निहोत्री बुवांना तेव्हा कळालं की मा स्वामींनी माझ्यासाठी खूप काय खूप काहीतरी मोठं माझ्यासाठी स्वामींनी ठरवलेलं आहे, स्वामींकडून मला खूप मोठा प्रसाद मला मिळणार आहे. तर तेव्हापासून म्हणजे तसे तर ते इतके कट्टर भक्त होते, म्हणजे स्वामींनी अगदी त्यांना दर्शन देण्याचं सोडलं होतं, तरी सुद्धा स्वामींचं नाव, स्वामींचं प्रत्येक श्वासामध्ये स्वामी हे होते, त्यांची सेवा ही स्वामींबद्दल कधीच कमी झाली नव्हती, स्वामींबद्दल त्यांचा भाव कधी कमी झालेला नव्हता. तर तुम्हाला या गोष्टीवरून कळालेच असेल, या स्वामींच्या लीलावरून तुम्हाला कळा कळालंच असेल की खरंच आपली स्वामी परीक्षा बघतात का. तर बघा, आपल्याला काही गोष्टी मिळत नाहीत, स्वामींकडे खूप तुम्ही सेवा करताय, स्वामींच्या प्रार्थना करताय, तरी त्या गोष्टी मिळत नाहीत, तरी it's okay, काही प्रॉब्लेम नाही, तुमच्यासाठी काहीतरी चांगलं आहे. तुम्ही म्हणजे ते माझ्यासाठी चांगलं नाही असा विचार करायचा आणि विचार तिथे सोडून द्यायचा. तर बघा तुम्हाला त्याचा त्रास सुद्धा होणार नाही. काही गोष्टी आपल्या, तुम्ही स्वामी सेवेकरी आहात, स्वामींची सेवा करताय, स्वामींची खूप भक्ती करताय आणि तुमच्या जीवनामध्ये काही गोष्टी घडतायत की ज्या ज्या गोष्टी आहेत की तुम्हाला तुमची खूप इच्छा आहे तुम्हाला मिळाव्यात, पण तुम्हाला मिळत नाहीयेत त्या गोष्टी, तर ती फक्त स्वामींची इच्छा आहे असं आपण मानायचं. स्वामींची इच्छा आहे ती आपल्याला गोष्ट मिळायला नाही पाहिजे, कारण ती गोष्ट न मिळण्याचं सुद्धा त्यामागे काहीतरी कारण असतं. त्या ती गोष्ट आपल्याला जर मिळाली तर त्याच्यातून काहीतरी पुढे वाईट होणार असतं. त्यामुळे स्वामी निश तुम्ही निसंकोचपणे स्वामीवर विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या पुढे जे जे ठेवतील त्याचा स्वीकार करा आणि पुढे तुम्ही आयुष्य जगा. तर तुमचं आयुष्य इतकं आनंदी होईल, इतकं सुखकर होईल, म्हणजे स्वामी तुम्हाला काहीही न मागता देतील. इतकं म्हणजे तुम तुमच्याकडे प्रश्न उरणार नाही की मी स्वामींकडे काय मागू, एवढं स्वामी तुम्हाला देत राहतात. तर खरंच हो, स्वामी आपली परीक्षा बघत नसतात. आणि बघा, स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला आपले भोग सुद्धा खूप लवकर लवकर संपवतात स्वामी. तर आपले भोग सुद्धा स्वामी कमी करू शकणार नाहीत, कारण भोग हे भोगावेच लागत असतात. आपलं त्यामध्ये स्वामींची सुद्धा काही ढवळाढवळ चालत नसते. पण तुम्ही या तुम्ही जेव्हा या भोग भोगत असताना तुम्ही स्वामींची सेवा केली, स्वामी स्वामींना विसरला नाही, तर स्वामी तुमचं हे जे म्हणजे इतक्या तुम्ही इतके कठीण प्रसंग येतील, तुमच्या इतक्या अडचणी येतील, तुमचे जे भोग असतील तर ते तुम्हाला वाटणार पण नाही की हे माझे भोग होते. तर तुम्ही इतकं सहजपणे त्या तुमच्या दुःखातून तुम्ही सहज पुढे जाल. इतकी शक्ती स्वामी सेवेमध्ये आहे. आणि तुमच्या इच्छा काही पूर्ण झाल्या नसतील आता तरी काही काळजी करू नका, तुम्ही फक्त स्वामी सेवा करा, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.